मित्र हो, सस्नेह नमस्ते. आज आपल्या Dr Sanjay Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती यशोगाथा हे एक नवीन सदर आपण सुरू करत आहोत. आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती motivational videos, English, English grammar, English speaking, English writing, English reading याविषयी आपण भरपूर माहिती बघितलेली आहे. पण जेव्हा विद्यार्थी यशस्वी होतात तेव्हा त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणं आणि त्या संवादातून आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना एक विशिष्ट संदेश देणं हे गरजेचं आहे. त्यासाठीच यशोगाथा ही मालिका आणि त्यातलं आजचं आपलं हे पहिलंच पुष्प. तर आपल्यासोबत या ठिकाणी आहे ऋषिकेश गोरख सपकाळ. येस, ऋषिकेश याने नुकत्याच झालेल्या National Eligibility cum Entrance Test अर्थात नीट या अत्यंत मानाच्या, नामांकित आणि प्रतिष्ठित असणाऱ्या मेडिकल प्रवेशासाठीच्या प्रवेश परीक्षेमध्ये सातशे वीसपैकी सहाशे चौवेचाळीस गुण मिळवलेले आहेत. यश मोठं आहे. साधूया आपण संवाद ऋषिकेश सोबत. ऋषिकेश नमस्ते,
नमस्कार सर.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
किती नंबर्स देतील? पाच पाच रेट्सपैकी किती रेट्स तू याला किती स्टार्स देशील?
पाचपैकी पाच.
बहुत बढिया. ऋषिकेशला मी विनंती करतोय की त्याचा शॉर्ट इंट्रो, त्याच्या शाळा याविषयी तो थोडक्यात माहिती देईल.
माझं नाव ऋषिकेश गोरख सपकाळ आहे. मी पहिलीपासून पाचवीपर्यंत पिशोर गावातील समता प्राथमिक विद्या मंदिर येथे शिकलो आणि सहावीपासून दहावीपर्यंत नवोदय विद्यालयामध्ये शिकलो आणि अकरावी बारावी मी गावामध्ये समता विद्यालयामध्ये केली.
खरोखर तुझ्या गावातून आलेला आहेस, ते गाव मी असं म्हणेल, Pishor is one of the remote, obscure and hilly towns, म्हणजे डोंगरी भागातलं असं हे गाव आहे आणि तिथून ऋषिकेश आलेलं आहे, नवोदयमध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि आता सहाशे चौवेचाळीस मार्क्स याने नीट एक्झाममध्ये मिळवलेले आहेत. अभ्यासाविषयी थोडंसं सांगशील?
अभ्या
जवळ.
अभ्यासाचा अभ्यास आपण म्हणजे अभ्यास करायला आपण दररोज अभ्यास केला पाहिजे. असं नाही की एक दिवस पा अभ्यास केला पण पुढच्या दिवशी आपण अभ्यास नाही केला. आपण दररोज फक्त दोन तास का नावत करायचा अभ्यास, पण तो मन लावून करायचा आणि अभ्यास करताना असं मध्ये गॅप नाही पडू द्यायचा. जर गॅप पडला तर मग तो वाढत जातो आणि नंतर त्याचं नंतर प्रेशर बनतं आपल्यावर.
साध्या सोप्या शब्दामध्ये ऋषिकेशनं सांगितलेलं आहे की गॅप पडू द्यायचा नाही. याच्या दुसऱ्या शब्दामध्ये असं मी म्हणेल, consistency is the key to success. सातत्य हे महत्त्वाचं आहे आणि ते आज ऋषिकेशने या ठिकाणी साध्य केलेले आहे. खरं तर कौटुंबिक अडचणी खूप आल्यात. अत्यंत भीषण जीवघेणा अपघात आईचा आणि वडिलांचा झाला आणि ती अत्यंत कठीण परिस्थिती होती. ऋषिकेश, त्या परिस्थितीबद्दल काय म्हणशील?
मी जेव्हा अकरावीमध्ये होतो त्यावेळेस माझ्या आईवडिलांचा अपघात झाला होता. त्यावेळेस माझा माझं जे अभ्यासाचं लिंक होती ती तुटून गेली आणि मी फार हे झालो होतो, विस्कळीत झालो होतो. पण नंतर बारावी झाल्यानंतर मा मी बरोबर अभ्यासाला ट्रॅकवर आलो आणि बारावीनंतर मी छान अभ्यास केला आणि आता सेकंड रि सेकंड रिपीटमध्ये मी चांगले गुण प्राप्त केले.
खरोखरच जो अपघात झाला होता त्या अपघातावरून मला एक वाक्य आठवतंय की प्रत्येक संकटाच्या काळोख्या ढगाला एक पांढरी शुभ्र किनार असते. गरज आहे त्या किनाराकडे पाहण्याची. ती जी छटा आहे, ती किनार आहे, त्याकडे पाहण्याची. ती ऋषिकेशनं या ठिकाणी साध्य केलेली आहे. ऋषिकेश, आता अभ्यास करताना मला मला नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की खूप अभ्यास करू, खूप अभ्यास करू, पण मध्ये मध्ये काय होतंय, हा जो मनाजीराव आहे ना, तो इकडे तिकडे फिरतोय, तो स्थिर बसत नाही. तू कसं काबू केलं?
मग आपलं जे विचार असताना विचार आपण अभ्यास करताना आपल्या मनात भा फार काही विचार येत असतात, परंतु ते विचार आपल्या त्या विचारांना आपल्यावर हावी नाही होऊ द्यायचं. आपण दररोज कन्सिस्टन्सली अभ्यास करायचा. लागलं तर एखादा तास दीड तास आपण थोडा वेळ असा द्यायचा स्वतःला की बा आपण थोडा रिलॅक्स होऊ. पण मग तेवढा दीड तास आपण जर रिलॅक्स झालो तर उरले त्या दीड तासाच्या दुपटीचा वेळ घेऊन अभ्यास करायचा दररोज.
म्हणजे शेर जब छलांग लगाता है तो दो कदम पीछे भी आता है, जरा रुक के रुक के छलांग लगाता है. त्या पद्धतीनं ऋषिकेशचा हा संदेश या ठिकाणी आहे. ऋषी, why do you want to become a doctor? आपके दिल में ऐसा क्यों आया कि नहीं यार, मुझे डॉक्टर ही बनना है? का बनायचं आहेस तुला डॉक्टर?
मला पहिले इंजिनिअरिंग करायचं होतं, पण मग दहावीमध्ये आल्यावर माझे विचार बदलले. मी थोडा विचार केला की बा आपल्याला इंजिनिअरिंगमध्ये फार फार मुलं जातात, तर आपण मेडिकलमध्ये जाऊ आणि तिथं आपल्याला हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेट आहे. जर आपण नीट क्वालिफाय केली तर एम बी बी एस केल्यानंतर आपल्याला किंवा पुढं आपल्याला काही अडचण येणार नाही आणि आपण एम बी बी एस करून लोकांची सेवा पण करू.
फक्त सेवा करणार का जरा मेवा पण पाहणार आहे, ते पण जरा सांग ना.
नाही, दोन्ही पण करू, पण आपण इमानदारीने सेवा करून हे करू.
<laughs> क्या बात आहे. म्हणजे जर सेवा जर चांगली केली, म्हणजे फोकस जर सेवा दिला तर ते सेवाच्या मागे मेवा हा येतच असतो. अर्थात कुणीही आज जर म्हणालेत की नाही मी फक्त सेवा करणार आहे, तर हर कोई मदर तेरेसा नहीं बन सकता और वह उसकी इच्छा भी नहीं हो सकती, प्युअर विश भी नहीं हो सकती. ऋषिकेश, खरोखरच मोठं हे काम आहे. सध्या तुला ॲडमिशन जे मिळालेलं आहे ते कोणत्या कॉलेजला मिळालेलं आहे ते त्याविषयी सांग.
मला जी एम सी जळगाव येथे ॲडमिशन मिळालेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये. आता सेकंड राऊंडमध्ये अपग्रेडेशन करता टाकलं आहे, जर त्याच्यामध्ये चांगलं कॉलेज भेटलं तर मग अजून पुढं पाहू.
म्हणजे G M C, G for government, M for medical, C for college, government medicalcollege Jalgaon, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगावमध्ये शासकीय कोट्यातनं त्याला त्या ठिकाणी ती सीट मिळालेली आहे आणि अत्यंत मानाची आहे. किती वर्षाचा कालावधी असतो ऋषिकेश, याविषयी सांग.
एम बी बी एसचा कालावधी हा सहसा साडेचार ते पाच वर्षाचा असतो आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला काही पुढं स्पेशलिस्ट बनायचं असेल तर त्याकरता तीन चार वर्ष अजून पुढं असते.
आणि तू एम बी बी एस नंतर सेवा सुरू करणार की त्याच्यामध्ये पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन करणार आहेस?
ते मी अजून त्याच्याबद्दल विचार नाही केला, जसं जसं मला समजत जाईल ते मी पाहिल तसं काय करायचं.
छान छान, अगदी बरोबर आहे. म्हणजे काय, इथून मला कुठे मुंबईला जायचं आहे तर इथून मुंबईपर्यंतचा रस्ता दिसत नाही ना, थोडासा दिसतो, तो पार केला की पुढचा पुढचा. त्या पद्धतीनं आता ऋषिकेशचं प्रामाणिक मत आहे की आता पाहिल, त्याच्यानंतर पुढे मी ठरवेल. खरोखर ऋषिकेश, तुला जाणीव आहेस की डॉक्टर हा किती महत्त्वाचा आहे. तुझ्या आईवरती वडिलांवरती जीवघेणा प्रसंग गुदरला होता आणि त्यामुळं त्याचं भान ठेवून तू समाजातील लोकांना त्या तशा पद्धतीची सेवा देईल अशी अपेक्षा मी तुझ्याकडून व्यक्त करतो. आणि मोठं यश आहे, परंतु कोणतंही यश हे शेवटचं नसतं, अंतिम नसतं, त्याच्या पुढेही काही असतं. याविषयी काय म्हणशील?
यानंतर म्हणजे आपल्याला एकदा यश मिळालं याचा अर्थ असा नाही की आपण तिथंच थांबून जायला पाहिजे. आपण पुढं पण भरपूर गोष्टी आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी पण आपण प्रयत्न केला पाहिजे आणि जितक्या गोष्टी आपल्याला पुढं आपल्याला ज्या जितक्या गोष्टी आपण शिकू शकतो आपण तितक्या शिकायला पाहिजे.
अगदी बरोबर. माणूस हा तळहायात विद्यार्थी असतो आणि शिक्षकसुद्धा विद्यार्थी असतो. रवींद्रनाथ टागोरांचं वाक्य आहे, a teacher should be a student throughout his whole life and a teacher who has lost a student in himself is absolutely unfit for this great task of educating human children. तू तुझे विचार स्मार्ट आहे, तुझे मार्क स्मार्ट आहे आणि तू दिसायलाही स्मार्ट आहे. आणि असं स्मार्ट ऑब्जेक्ट, एम तू तुझ्या जीवनात ठेवशील आणि ते तुला मिळेल अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. आणि हा पहिलाच एपिसोड आहे यशोगाथाचा. त्याच्यामध्ये ऋषिकेशमधला जो तपस्वी ऋषी आहे त्याला आपण भेटलेलो आहे आणि त्याने आपल्याला मेसेज दिलेला आहे की सातत्य हा यशाचा पाया आहे. ऋषिकेश, मनपूर्वक धन्यवाद.
Thank you sir.